नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तांबडा पांढरा रस्सा मटणाचा. त्याच्यासाठी इथे कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. हा कांदा टाकून घेते. आता इथे कांदा भाजून झालेला आहे. आता मी या मटणातलं की नाही मांदा आहे ना ते टाकून घेते आधी, आणि ते भाजून घेऊ. दोन मिनटं परतून घेऊ त्याला. तर मी याच्यात मटण टाकून घेते. स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. आता याच्यात मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आता गॅस मोठा करते आणि परतून घेते. हळद नाही टाकली कारण मी पांढरा रस्सा काढणार आहे ना. पाच मिनटं मी असं शिजून दिलेलं आहे. पाणी सुटलंय त्याला मिठाचं. आता इथं मी गरम पाणी केलेलं आहे या शेगडीवरती, ते थोडं ओतून घेते. आणि सर्व मटणात मिक्स करून घेते.
आता उकळी आलेली आहे. आता मी कुकरचं झाकण लावून घेते आणि याच्यात चार शिट्ट्या करून घेते. आता आपलं मटण शिजतंय तोपर्यंत मी इथं मसाल्याची तयारी केली. इथं तीन छोटे कांदे घेतलेले आहेत. इथं सुकं खोबरं, ओलं खोबरं, कोथिंबीर, इकडे तीळ, दोन हिरवी वेलची, धने, बडीशेप आणि जिरे आणि गरम मसाला माझ्याकडे तयारच पावडर आहे. तर आता हे सर्व मी मसाले भाजून घेते. आता आपला तांबड्या रश्श्याचा मसाला झाला आहे. आता पांढऱ्यासाठी याच्यात मी खसखस, तीळ आणि चार पाच काजू हे भिजायला घातलेले आहेत आणि इकडे खोबरं घेतलेलं आहे, याचं काळं सगळं काढून घेतलेलं आहे. आता हे खोबऱ्याचं दूध काढून घ्यायचं, मिक्सरला फिरवायचं पाणी ओतून आणि एका कपड्यात पिळून घ्यायचं आणि फक्त आपल्याला ह्याचं दूध वापरायचं आणि बाकीचा चोथा टाकून द्यायचा आणि हे मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची. आता आपण तांबडा रस्सा करून घेऊया पहिल्यांदा. आता तेल ओतून घेतलंय मी पातेल्यामध्ये. आता हे मगाशी केलेलं वाटण आहे, त्याच्यात कोथिंबीर टाकून मी मसाला वाटून घेतला. आता याच्यामध्ये हळद टाकून घेते, कारण मगाशी मी हळद टाकली नव्हती ना. आणि घरचा कांदा लसूण मसाला. आणि थोडासा गरम मसाला. गरम मसाला जरा कमी प्रमाणातच वापरलाय. त्याच्यात थोडं मी चिकनचं पाणी ओतून घेते, सॉरी मटनचं. त्याला दोन मिनटं शिजवून देते. जरा घाट आता मसाला चांगला भाजलेला आहे. आता हे मी मटनचं पाणी ओतून घेते सर्व.
असा पातळसरच केलेला आहे रस्सा. आता याच्यात थोडं मीठ टाकून घेते, कारण आधी पण मी मीठ टाकलेलं आहे. आता याला चांगली उकळी आणून घेते. अशा प्रकारे आपला तांबडा रस्सा झालेला आहे. आता पांढरा रस्सा करून घेते. आता पांढऱ्या रस्स्यासाठी मी इथं पातेलं ठेवलंय, त्याच्यात थोडं तेल ओतून घेतलंय. तेल गरम झालंय. आता मी हे पाणी काढून ठेवलंय ना अळणी, ते ओतून घेते. आणि काजू, खसखस आणि तीळ. आता याला उकळी आलेली आहे, याच्यात मी थोडं मीठ टाकून घेते आणि मिक्स करून घेते. आता याला चांगली उकळी आलेली आहे. आता हे मी नारळाचं दूध काढलेलं आहे ते ओतून घेते, मिक्स करून घेते. आता थोडीशी कोथिंबीर. मी मसाल्याचा वापर कमीच केलेला आहे याच्यात, पण तुम्ही हवं असेल तर ह्यात जिरे, काळी मिरी फोडणीला टाकू शकता. आता अशा प्रकारे आपला पांढरा रस्सा तयार. आता सुक्कं म सुक्कं मटण करून घेऊया. आता कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे, जिरं टाकून घेते आणि हा एक कांदा चिरून घेतला आहे तो. आता कांदा हा भाजून घेते. आता कांदा भाजून झालेला आहे. आता हे वाटण मगाच्या मसाल्यातलं. आता हे सगळं मिक्स करून घेते.
थोडी आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. मी मसाला वाटताना मध्ये थोडं दाखवलं, पण ते माझ्याकडून दाखवता आलं नाही, आता आणि टाकले. आता हे मी दोन मिनटं परतून घेते चांगलं. थोडीशी हळद आणि घरचा कांदा लसूण मसाला, थोडासा गरम मसाला. आता हे मी परतून घेते. आता हे रश्श्यामधलं थोडंसं वरचा कट मी ओतून घेते. आता हे मटण टाकून घेते. थोडंसं मीठ टाकून घेते. आता परतून घेते. तर दोन मिनटं मी असंच मोठ्या गॅसवरती परतून घेते. आता कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारे आपलं सुकं मटण तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.